नमस्कार सर्वांना. श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्याला पिठोरी अमावस्या म्हणतात. या महिन्यात सोमवारी पिठोरी अमावस्या आहे, म्हणजे दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या असे म्हणतात. एकाहत्तर वर्षानंतर हा योग जुळून आलेला आहे. यावर्षी पिठोरी अमावस्येला बैलपोळा हा सण आहे. बैलपोळा हा सण श्रावण महिन्यातील हा शेवटचा सण आहे. नंतर भाद्रपद महिना सुरू होतो आणि गणपती बाप्पाचे आगमन होते. पिठोरी अमावस्येला महादेव आणि पिठोरी मातेची पूजा केल्याने घरातील पितृदोष नष्ट होतील. हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला दान आणि नैवेद्याला खूप महत्त्व आहे. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असे म्हटले जाते. पितरांचा काही दोष असेल तर तो कमी होण्यास मदत होते. शक्य असेल तर पिठोरी अमावस्येला सकाळी गंगाजल टाकून स्नान करून पांढरे स्वच्छ कपडे परिधान केले जातात. सूर्याला पाणी आणि तांदूळ अर्पण करायचे आहे. सूर्याला नमस्कार करून सुखी जीवनासाठी प्रार्थना करायची आहे. ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पिठोरी अमावस्या दिवशी डाळ, तांदूळ किंवा शिजवलेले अन्न, मिठाई गरजूंना, गोरगरिबांना दान केले जाते. या दिवशी भगवान शंकराची पूजा करायची आहे. तिळाच्या तेलाचा दिवा लावून शिवमंत्राचा जप करायचा आहे. शक्य असेल तर मंदिरात जाऊन वस्तू दान करू शकता. सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी पिठाचे दिवे लावायचे आहेत. मुख्य दरवाजाजवळही पिठाचे दिवे लावायचे आहेत. तिळाचे तेल त्यामध्ये घालायचे आहे. शक्य असेल तर दिवे शिवमंदिरातही तुम्ही ठेवू शकता. शिवमंदिरात जाऊन तुम्ही डाळ, तांदूळ, मिठाई दान करू शकता. तुमच्या जीवनात आनंद येऊन जे काही अडथळे असतील, संकट असतील ते दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Inspiring Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.